शेतकरी मित्रांनो, आपला द्राक्षबाग छाटण्या अगोदर आपण 10 दिवस अगोदर फॉस्फरिक ऍसिड सोडले. मित्रांनो, हे का सोडणे गरजेचे आहे? तर मित्रांनो, निरंतर पाऊस चालू असल्या कारणाने आपल्या बागेमधील जे दांड असतात ते कडक झालेले असतात व मित्रांनो, तीच माती आपल्याला भुसभुशीत करण्यासाठी फॉस्फरिक ऍसिड सोडणे गरजेचे आहे. व मित्रांनो, हे अजून जमिनीचा pH सुधारण्याचे काम करते व पांढरी मुळी फोडण्याचे काम करत असते मित्रांनो. व मित्रांनो, हे जमीन भुसभुशीत करण्याचे काम करते. व मित्रांनो, जे आपले ड्रीप असते, ड्रीपमधील जे घाण असते ती साफ करण्यासाठी पण याचा उपयोग केला जातो. म्हणजेच मित्रांनो, हे ड्रीप पण साफ करण्याचे काम करते. व मित्रांनो, फॉस्फरिक ऍसिड सोडून झाल्यानंतर 2 दिवसांनी आपल्याला 0050 व रेमेडी घ्यायचे आहे. 0050 घ्यायचे आहे. तर 0050मध्ये मित्रांनो आपल्याला पोटॅश 50% व सल्फर 17.5% बघावयास मिळते. मित्रांनो, हे द्राक्ष बागेला म्हणजे झाडाला ताकद देण्याचे काम करते. व मित्रांनो, याचा फायदा आपल्याला फ्लावरिंग स्टेजमध्ये मनी सेट करण्यासाठी किंवा झाडाला ताकद देण्यासाठी, फळ फुगण्यासाठी याचा उपयोग होत असतो. व मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला रेमेडी सोडणे पण गरजेचे आहे. मित्रांनो, हे काय करते? तर मित्रांनो, हे सूक्ष्म अन्नद्रव्यांपासून बनलेले एक द्रावण आहे. तर मित्रांनो, रेमेडी हे सोडल्यामुळे आपल्या पिकामध्ये हिरवेगारपणा दिसून येतो. म्हणजेच आपला द्राक्ष बागेचा जो डोळ असतो तो निघतानाच हिरवेगार आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, रेमेडीमुळे पिकाचे उत्पादन व गुणवत्ता वाढवण्याचे काम होत असते. त्यामुळे मित्रांनो, रेमेडी सोडणे आपल्याला गरजेचे आहे. मित्रांनो, रेमेडी हे एकरी 2 किलो सोडावे व 0050 एकरी 5 किलो व मित्रांनो, फॉस्फरिक ऍसिड एकरी 3 लिटर सोडावे. मित्रांनो, याची मार्केटमध्ये आपल्याला रेमेडीचे 1 किलोमध्ये 300 ते 330 रुपये व 0050 1 kgमध्ये 130 ते 150 रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, फॉस्फरिक ऍसिड 1 लिटरमध्ये 200 ते 230 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.